गडचिरोली वासियांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी म्हणून झगडणाऱ्या अनेकांपैकी एक नाव आहे नंदकिशोर मसराम जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांसाठी झटणाऱ्या आणि स्वखर्चाने शाळा सजवणाऱ्या मसराम सरांच्या कष्टाची ही चांगली बातमी बघूया गडचिरोली जिल्ह्याची मागासलेला आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त अशी ओळख आता हळूहळू कारण अनेक क्षेत्रांमध्ये लक्षणीय बदल होताना असाच एक महत्वाचा बदल वाड्या पाड्यांवर राहणाऱ्या गरजू मुलांच्या शिक्षणासाठी घडवला गेलाय हा बदल घडलाय तो आरमोरी तालुक्यातल्या थोटेबोडी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आणि हा बदल घडवलेला आहे तो मसराम सरांनी बिकट अवस्था असलेल्या या आदिवासी वाडीवरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन हजार अठरा पासून मसराम सर रुजू झाले आणि त्यांनी पहिली ते पाचवी पर्यंतची पटसंख्या थेट चौतीस वर आणली आम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे यामुळे बाहेरगावचे जे विद्यार्थी आहेत इथे येणारे हे तिथल्या शाळेसाठी एक चॅलेंजिंग आहे की त्यांचे श विद्यार्थी त्यांच्या शाळेपर्यंत टिकले पाहिजे तर त्या गावाचे शिक्षकसुद्धा नक्कीच एक वेगळा प्रयत्न करतील की माझ्या गावचे विद्यार्थी माझ्या गावी टिकले पाहिजे म्हणून माझी शाळा एक त्यांच्यासाठी एक चॅलेंज आहे की आजूबाजूच्या शाळा नक्कीच पुढल्या काही वर्षामध्ये माझ्या शाळेबरोबर किंवा माझ्या शाळेच्या पलीकडे सुद्धा जाऊ शकते म्हणजे मी माझ्या शाळेमध्ये केलेला प्रयोग कदाचित आजूबाजूला सगळीकडे येईल आणि परिसरातील किंवा माझ्याच गावातली नाही तर परिसरातील सगळे विद्यार्थी गुणवत्तापूर्ण होते शाळेतील विद्यार्थ्यांना खेळीमेळीच्या शा वातावरणात शिक्षण घेता यावं म्हणून मसराम सरांनी बहुतेकदा शाळेत विविध वस्तूंची मागणी केली पण ती पूर्ण झालीच नाही त्यामुळे त्यांनी थेट स्वतः तीन लाख वीस हजार रुपये खर्च केले शिवाय आपल्या वडिलांकडून सुद्धा आर्थिक मदत घेतली आणि शाळेचं संपूर्ण रूप पालटून टाकलं मी मग माझ्या मार्फत दोन लाखाचं सुरुवातीला कर्ज काढलं आणि हे करायला लागलं तर दोन लाखामधून केल्यानंतर हे पिकी सिमेंट हे ते आलं परत मग मला पैशाची कमी जाणवायला लागले तेव्हा माझ्या वडिलांनी मला मदत केली की के ते ऐंशी हजार रुपये त्यांना मिळालेले होते धानाचे ते त्यांनी मला देऊन टाकले आणि यावर्षी माझी फसल पूर्ण मोडली असं समजून त्यांनी चांगल्या कामासाठी लागत आहे क्वेश्चन त्यामुळे त्यांनी ते ऐंशी हजार रुपये मला दिले त्या ऐंशी हजारामधून आम्ही ते, ते मुलांसाठी खेळण्या वगैरे आणलं तर याच्यामुळे एक सुरुवात झाली आणि आटो आला परत दोन लाखामधून तर ह्या सगळ्या सुविधा जेव्हा निर्माण व्हायला लागल्या ला ला तसं विद्यार्थ्यांना ही शाळा आकर्षित आकर्षक वाटायला लागली ला। शिक्षणाचा फारसा गंध नसलेली मुलं आता आवडीनं शाळेत येतात इंग्रजी गणित यासारखे मुलांना क्लिष्ट वाटणारे विषय सुद्धा मसराम सर वेगळ्या पद्धतीनं शिकवतात आणि मुलांना त्याची गोडी लावतात अभ्यासा व्यतिरिक्त सुद्धा अनेक उपक्रम नंदकिशोर मसराम सर आपल्या शाळेत नियमितपणे राबवतात सुविधा जर आपण निर्माण केली तर विद्यार्थी इथपर्यंत येऊ शकतात पण परत तोच प्रश्न होता की एकूण विद्यार्थी शिक्षण पाहून येतील पण बरेच विद्यार्थ्यांना शाळेचा दरवाजा ओलांडल्याशिवाय शिक्षण कसं आहे हे माहिती होणार नाही आणि पहिल्या वर्गातल्या पोराला आपण शिक्षण वगैरे ही संकल्पना कसं समजवून सांगू शकतो त्यांना फक्त एक चांगली दिसणारी शाळा एवढंच एक आकर्षण बिंदू या सगळ्या मुलांना शाळेत येण्यासाठी आणखी एक वेगळी गोडी वाटते ती शाळेत येतात त्या वाहनामुळे आणि पेपर पण देतात आणि हो ने सर सर ने पेपर मसराम सरांनी विद्यार्थ्यांना पूर्ण वेळ देता यावा म्हणून शाळेच्या आवारातच एक छोटीशी खोली बांधली आणि ते सपत्नीक तिथे राहायला लागले पदवीधर असलेल्या पत्नीने सुद्धा आपल्या पतीला मदत व्हावी आणि मुलांना आपल्या शिक्षणाचा उपयोग व्हावा या उद्देशानं शाळेत मदत करायची सुरुवात केली सर शाळेमध्ये म्हणून म्हणून मदत व्हावी आम्ही इथे घर आणि शाळेसाठी पुन्हा मदत करता मसराम सर रुजू झाल्यापासून शाळेत झालेला बदल गावकरी सुद्धा अगदी अभिमानानं सांगतात आता जे मुलं बरोबर बोलता नव्हत आहेत वाचता नव्हत आहेत ते मुलं आता पहिल्या वर्गापासून ते चौथ्या वर्गापर्यंतचे इंग्लिश वाचायला शिकतात जे कठीण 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 शब्द बोलायला लागले आणि वाचायला ला लागत आहेत सर सरांमुळे बहुत याच्यामध्ये कॅम्प्युटर पण शिकत आहेत मुलं आमचे दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांच्या भविष्याची तरतूद करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या नंदकिशोर मसराम सर आणि त्यांच्या पाठीशी असलेल्या त्यांच्या सगळ्या हितचिंतकांना पुढारी न्यूजचा सलाम गडचिरोलीहून आशिष अग्रवालसह रिद्धी म्हात्रे पुढारी न्यूज